सोलापुरातील डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या एस पी इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोसायन्सेसचे एकूण सत्तावीस कर्मचाऱ्यांनी संशयित आरोपी मनीषा याच्या विरोधात तक्रारी दाखल केल्या आहेत. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांमार्फत तपास सुरू असल्याने आज संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी असलेल्या मनीषा माने यांना वळसंगकर यांच्या हॉस्पिटल असलेल्या S P institute of technology या ठिकाणी आणण्यात आले आहे. या ठिकाणी ज्या लोकांनी तक्रारी केल्या आहेत त्यांच्या समोर समक्षमध्ये चौकशी होणार असल्याची माहिती मिळाली आहे. त्यासाठी त्यांना आज हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून याबाबत पोलिसांकडून मोठी गुप्तता देखील पाळण्यात येत आहे. विशेष म्हणजे डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरणी आरोपी मुसळे हिच्या पोलीस कोठडीत दोन दिवसांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे पोलीस सत्तावीस कर्मचाऱ्यांच्या तक्रारी रुग्णालय प्रशासनाकडून सखोल चौकशी करून सर्व माहिती हाती घेणार आहेत. आरोपी मुसळे ही स्वतःचे वर्चस्व वाढवण्यासाठी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवर नेहमी दबाव टाकत होती. तिच्या मर्जी विरोधात कर्मचाऱ्यांना ती लक्ष्य करून अनेकांना घरचा रस्ताही दाखविला होता. काही कर्मचाऱ्यांच्या वेतनातही कपात करण्यास डॉक्टरांना भाग पाडण्यात आल्याची माहिती देखील मिळाली आहे. तसेच आज संध्याकाळी हॉस्पिटलमध्ये मनीषा माने यांना आणण्यात येणार आहे. ही बातमी वाऱ्यासारखी हॉस्पिटल कर्मचाऱ्यांमध्ये पसरल्यानंतर हॉस्पिटलचे काही कर्मचारी मनीषा माने यांच्या विरोधात एल्गार पुकारण्यात येणार असल्याची माहिती देखील प्राप्त झाली होती. त्यामुळे पोलिसांनी या कर्मचाऱ्यांना समज दिल्याची माहिती समोर आली आहे.